हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तुम्ही चॅनलवर आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोल्हापुरी मंगळसूत्र. सध्या हे मंगळसूत्र देखील खूप ट्रेंडमध्ये आहे. आपण साडी घालतो किंवा मग ड्रेस वगैरे कधीतरी किंवा एखाद्या फंक्शनसाठी आणि स्पेशली नऊवारी वगैरे जेव्हा घालतो तर आपण पारंपरिक लूक घेतो आणि त्या पारंपरिक लूकमध्ये कोल्हापुरी मंगळसूत्र खूप इम्पॉर्टंट असतं. त्या म्हणजे त्या मंगळसूत्राव्यतिरिक्त आपला जो पारंपरिक साज आहे तो पूर्ण होतच नाही असं. ठीक आहे. तर आणि आधीच्या काळातल्या त्या मंगळसूत्र एकदम सिम्पल सिम्पल असायचे. म्हणजे तुम्ही जिजाऊ वगैरे त्यांना बघितलं असेल तर त्या त्या सगळ्या असंच मंगळसूत्र यूज करायच्या आणि आत्ताच ते सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. आणि ह्या मंगळसूत्रामध्ये बऱ्याचशा व्हरायटी खूप जास्त आहेत. आणि असं असतं ना, बऱ्याचशा बायकांना एकदम नाजूक मंगळसूत्र घालण्याची आवड असते, तर काहींना असं ठसठशीत असं मंगळसूत्र हवं असतं. पूर्वीच्या काळात देखील बायका रोजच्या यूजमध्ये असंच मंगळसूत्र घालायच्या, म्हणजे छोटंसं त्यात म्हणजे एक मोठं पेंडन आणि थोडेसे मणी असले तर असले, नाहीतर मग पूर्ण प्लेन ब्लॅक असं. तसंच आता सध्या ट्रेंडमध्ये आहे. हे मंगळसूत्र बऱ्याच बायका दररोज देखील वापरतात. ज्या बायका साडी वगैरे घालतात ज्या, तर त्या बायका हे मंगळसूत्र घालणं देखील प्रेफर करतात, कारण बऱ्याचशा सिरियल्समध्ये हे मंगळसूत्र एक चोकरचा सेट म्हणून दाखवलं जातं. तर या मंगळसूत्रामध्ये चोकरचे सेट देखील अवेलेबल आहेत किंवा मग सिम्पल पूर्ण ब्लॅक आणि पेंडन अशा अनेक डिझाईन्स यामध्ये आहेत. आणि एवढंच आहे की यामध्ये नाजूक जर तुम्हाला आवडत असेल तर नाजूक डिझाईन यामध्ये जास्त नाही आहेत. अशा ठसठशीत अशा मोठ्याच डिझाईन तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही देखील अशा डिझाईन्स नक्की ट्राय करू शकता. खूप युनिक युनिक डिझाईन आहे आणि हे मंगळसूत्र घातल्यावर खूप भारी दिसतं. Thank you.